रडतायत, त्यांच्या वेदना आहेत, त्यांचं दुःख आहे, त्यांचा पोटचा गोळा गेलेला आहे. आणि या ठिकाणी 50 वर्षाच्या माणसाने, जो गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे, त्यांनी ह्या ठिकाणी किडनॅप केलेला आहे. परंतु काही नागरिकांनी सांगू इच्छितो, आम्ही आपल्याला काही गोष्टी संधी द्यावा लागते प्रत्येक माणसाला, कारण बऱ्याच गोष्टी लांबचा अंतर आहे, वेळ कमी असतो, इथे यंत्रणा पण खूप बऱ्याच गोष्टी लांब लांब असतात. त्यांनी शब्द दिला, आमची सविस्तर चर्चा झाली, त्यांनी काय काय गोष्टी केल्या सगळ्या सांगितल्यात. अनिल भाऊनी त्यांना प्रश्न विचारले, त्यांच्या आईनी मुलीच्या प्रश्न विचारले, वडिलांनी पण विचारले. मॅडमनी शब्द दिलेला आहे की आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी तपास पूर्ण करू आणि संबंधित आरोपीला अटक करून मुलीला न्याय देऊ, असं त्यांनी सांगितलेलं. बरोबर मॅडम?
बरोबर.
बरोबर आहे. जर नाही न्याय दिला तर परत आम्ही मॅडम मोर्चा घेऊन त्या ठिकाणी येऊ आणि ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठी संख्या असेल, ती संख्या आम्ही सांगू शकत नाही. त्याचा खाण्याचा झोपण्याचा सगळा खर्च तुम्हाला
त्यांची जो IP address वगैरे आहे त्याच्यावरून आपण माननीय IPS मॅडमच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. लवकरात लवकर मुलगी मिळवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
मॅडम, किती दिवस झाले तक्रार दाखल होऊन?
एक महिना होऊन गेलेला आहे गुन्हा दाखल होऊन. आता तपास चालू आहे.
आणि आरोपी कुठल्या भागातील आहे?
हा?
आरोपी कुठला आहे?
आरोपी हे एक संशय व्यक्त केलेला आहे त्यांनी की तो आंबेजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर इथला रहिवासी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
कर्जत तालुका. आता आज यांनी आमरण उपोषणाचं आता उपासलं होतं, त्यानंतर मॅडमने आश्वासन दिलं एक महिनाभरात तपास पूर्ण करून आरोपीला सादर करणार.
मॅडमनी असं काही आश्वासन दिलेलं नाही किती दिवसांचं, परंतु तात्काळ जेवढी काही आपल्याला तपास होईल तेवढी आम्ही पूर्णतः मदत करणार आहोत आणि पीडित निर्भया जी आहे तिला आपण लवकरात लवकर गुन्ह्याची तपास कामी तिला आपण प्राप्त करणार आहोत. म्हणजे कुणाच्या हातीतून मिळते आपल्याला माहीत नाही, पण त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
मॅडम, जी नावं दिलेली.